नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीचे क्रंची असे भजे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथं मी भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, कांद्याची पात सुद्धा घेतलेली आहे आणि त्याचबरोबर हा पांढरा भाग असतो तो सुद्धा छान चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि ही फिकी असल्यामुळे मी थोडी जास्त घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर इथं घेतलेला आहे बेसन. तर मी बेसन अंदाजेच घेतलेला आहे, साधारण हे दोन अडीच वाट्या आहे. त्याचबरोबर घेतलेलं आहे इथं चवीनुसार मीठ, ओवा, जिरे आणि थोडी हळदी पावडर. तर यामध्ये आपण सर्वप्रथम पाणी घालून थोडंसं बेसन पातळ करून घेऊया. तर बेसन छान मी आधी चाळून घेतलेलं आहे, म्हणजे सुटसुटीत होण्यासाठी. तर यामध्ये थोडं आता पाणी घालून आपण पातळ करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता सर्व जिन्नस घालायचे आहे. आणि गरज भासल्यास आपण थोडंसं बेसन सुद्धा वर यामध्ये घालू शकतो. यामध्ये घालायचं आता जिरं, ओवा छान मी क्रश करून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर, साधारण अर्धा टीस्पून आहे आणि चवीनुसार मीठ. तर सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर हाताने आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता आपलं एकजीव करून झालेलं आहे आणि छान असं बेसन सुद्धा मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण अजून थोडंसं बेसन मिक्स करणार आहोत, फक्त अर्धी वाटी. तर यामध्ये मी अजून पाऊण वाटी बेसन घालत आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग रेडी आहेत भजी आपल्याला तळण्यासाठी. तर एकजीव करून घेऊया. तर छान यामध्ये आपल्याला आता दोन चमचे कडकडीत असं तेल घालायचं आहे. तर मी इथं आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर दोन चमचे आपण छान तेल घालूया, म्हणजे छान असे कुरकुरीत असे भजे होतील आपले. आणि मी दोन चमचे तेल घातलेलं आहे, चांगलं कडकडीत घातलेलं आहे. आणि आता याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान असे भजे तळून घ्यायचे आहेत. ही भजी खायला एकदम टेस्टी लागतात. तर तेल आपलं छान कडकडीत झालेलं आहे. तर आता आपण छान कांदा भजी करूया.
ही भजी नेहमीच्या भज्यापेक्षा टेस्टला खूप छान लागते आणि कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तर छानपैकी असे गोल्डन कलर होईपर्यंत आपण ही भजी फ्राय केलेली आहे. तर अशाच पद्धतीनं सर्व भजी फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता अतिशय छान आणि कुरकुरीत आपली भजी झालेली आहे. तर एकदम कुरकुरीत अशी आपली भजी रेडी झालेली आहे. इथं बघू शकता. तर इथं बघू शकता अतिशय कुरकुरीत अशी आणि छान आपली भजी झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भजी बनवून घेऊया. तर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत ही भजी फ्राय करायची आहे. तर अशाच पद्धतीने आपली सर्व भजी तळून झालेली आहे. तर रेडी आहेत आपली कांद्याच्या पातीची कांदा भजी. तर आता आपण हे काढून घेऊया आणि याचबरोबर गॅस बंद करून हिरवी मिरची सुद्धा तळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अतिशय छान अशी आपली कांदा भजी झालेली आहे. तर मिरच्या मी आधी स्वच्छ धुवून कट करून घेतलेल्या होत्या आणि छान कोरड्या सुद्धा केलेल्या आहेत. तर इथं बघू शकता आपल्या मिरच्या सुद्धा छान फ्राय झालेल्या आहेत. यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मग रेडी आहे. तर रेडी आहेत आपली कांदा भजी. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि रेडी आहेत आपली कांदा भजी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.